Sarvmanthan news Maharashtra.
राहुरीत वकील पती पत्नीची हत्या करणाऱ्या आरोपींची पोलिसांनी काढली धिंड. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या वकील दाम्पत्याची निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपींची पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह पथकाने शहरातील मुख्य बाजारपेठेतून धिंड काढल्याने शहरातील गुन्हेगारांमध्ये पोलीस प्रशासनाची चांगलीच दहशत निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. राहुरी तालुक्यातील मानोरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा यांची दिनांक 25 जानेवारी रोजी दरम्यान मुख्य आरोपी किरण दुशिंग यांच्यासह त्यांच्या साथीदारांनी अपहरण करून निर्घृणपणे हत्या करत मृतदेह राहुरी तालुक्यातील उमरे येथील स्मशानभूमीच्या विहिरीत मृतदेहाला दगड बांधून टाकून देत पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान राहुरी पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने हा गुन्हा उघडकीस आणला. खुनातील आरोपींना 24 तासाच्या आत गजाआड करत पोलीस प्रशासनाने कौतुकास्पद कामगिरी बजावली होती. कुख्यात सराईत गुन्हेगार किरण दुशिंग याच्यावर खून, दरोडा, जबरी लुटमार यासह अहमदनगर आणि पुणे जिल्ह्यातील ठाण्यात गंभीर स्वरूपाचे तब्बल 12 गुन्हे पोलीस डायरीत दाखल आहे. या घटनेमुळे राहुरी तालुक्यासह जिल्हा नव्हे तर महाराष्ट्र राज्यातील वकील बार असोसिएशनच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करत मोर्चा काढण्यात आला होता. वकील संघटनेकडून पोलीस प्रशासनावर गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आले होते. तर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री आणि आमदार प्राजक्त तनपुरे यांनी मृतकाच्या कुटुंबाची भेट घेऊन आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली होती. वरील घटनेचे गांभीर्य ओळखून मयत वकील दाम्पत्यांचा खुनाचा तपास पोलीस प्रशासनाकडून काढून घेत सीआयडीकडे देण्यात आलाय. काल बुधवार दिनांक 31 जानेवारी रोजी दुपार दरम्यान पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, PSI Charudatta Khonde, समाधान फडोळ यांनी डीबी पथकातील प्रमोद ढाकणे, नदीम शेख, राहुल यादव, गणेश सानप यासह पोलीस कॉन्स्टेबल दादासाहेब रोहखले, पोलीस हवालदार अशोक शिंदे, प्रवीण बागुल, पोलीस कॉन्स्टेबल कुराडे, सहाय्यक फौजदार पोलीस कॉन्स्टेबल कदम, सहाय्यक फौजदार आहे आदींनी यावेळी राहुरी शहरातील मुख्य बाजारपेठेतून या आरोपींची धिंड काढत मयत वकील दाम्पत्याचे ओळखपत्र मुळा नदी पात्रातील पुलाजवळ असलेल्या ठिकाणी त्यांना हे पथकाने नेऊन सर्वत्र फिरवून धिंड काढली. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. सीआयडी कडे तपास गेल्याने पोलिसांनी सुटकेचा निश्वास सोडला, तर सीआयडी कशा प्रकारे तपास करणार याकडे अनेकांचे लक्ष लागले आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.